नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण महाराष्ट्रातील लोकसंख्येनुसार पाच प्रमुख जात समूह कोणते आहेत याबद्दलची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशीच इन्फॉर्मेटिव्ह माहिती आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. आज आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती ही Government च्या ऑफिशियल वेबसाईटवरून घेतलेली आहे व वेगवेगळ्या दोन तीन वेबसाईटचा वापर करून हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे थोडीफार तफावत असू शकते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नंबर पाचवर येतो धनगर समाज. धनगर समाजाची लोकसंख्या ही महाराष्ट्रात चार टक्के आहे. धनगर समाज हा महाराष्ट्रातील पाचवा सर्वात मोठा समाज आहे. महाराष्ट्रातील आठ मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मोठी लोकसंख्या आहे. तसेच इतरही अनेक मतदारसंघामध्ये या समाजाची मते निर्णायक ठरतात. तर धनगर आरक्षण या संबंधीचाही मुद्दा सारखा चर्चेत असतो, तर त्याबद्दलही आपण थोडी माहिती घेऊ. तर सध्या राज्यात धनगर समाजाला भटक्या विमुक्त संवर्गातून म्हणजेच एन टी सीमधून आरक्षण आहे, पण धनगर समाजाला अनुसूचित जमातीतून म्हणजेच एस टीमधून आरक्षण द्यावे अशी या समाजाची मागणी आहे. परंतु धनगर समाजाच्या या मागणीला अनुसूचित जमातींच्या लोकांचा विरोध आहे. तर नंबर चारवर येतो कुणबी समाज. कुणबी समाजाची लोकसंख्या ही महाराष्ट्रात सात टक्के आहे. कुणबी हा महाराष्ट्रातील चौथा सर्वात मोठा जातसमूह आहे. कुणबी समाज हा ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट होतो आणि तो माळी समाजानंतर सर्वात मोठा ओबीसीमधला जातसमूहसुद्धा आहे. काही अहवालांमध्ये महाराष्ट्रात कुणबींची संख्या पंधरा ते सोळा टक्के सांगण्यात आले आहे. नंतर एकोणीसशे नव्वदमध्ये लेले नोंदवतात की संपूर्ण महाराष्ट्रात मराठा व कुणबी जातींच्या गटाची एकत्रितपणे लोकसंख्या ही एकतीस टक्के आहे. तर तीन नंबरला येतो माळी समाज. माळी समाजांची लोकसंख्या ही आठ टक्के आहे. मराठा समाज आणि महार समाज यांच्यानंतर महाराष्ट्रातील तिसरा सर्वात मोठा समाज म्हणजे माळी समाज होय. माळी समाज हा ओबीसी प्रवर्गातील सर्वात मोठा समूह असून महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी चाळीस मतदारसंघामध्ये माळी समाजाचे प्राबल्य आहे, तर शंभरपेक्षा जास्त मतदारसंघात माळी समाजाची मते निर्णायक असतात. आणि दोन नंबरचा सर्वात मोठा समाज आहे महार समाज. यांची नऊ टक्के लोकसंख्या आहे महाराष्ट्रामध्ये. तर मराठा समाजानंतर महार समाज हा महाराष्ट्रातील दुसरा सर्वात मोठा जातसमूह आहे. महार जातसमूह प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यात आणि लगतच्या राज्यांमध्ये आढळतो. महार समाज हा आतापर्यंतचा सर्वात मोठा, सर्वात व्यापक आणि सर्व प्रदेशाच्या अधिकृतपणे नियुक्त केलेल्या अनुसूचित जातींमध्ये सर्वात महत्त्वाचा आहे. एकूण अनुसूचित जातींच्या लोकसंख्येच्या सुमारे सत्तर टक्के महार समाज आहे. महार समाजात जन्मलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्नमध्ये जेव्हा बौद्ध धर्म स्वीकारला तेव्हा त्यांचे अनुसरण करत जवळपास सर्व महार समाज देखील बौद्ध बनला आहे.
आणि एक नंबरला येतो मराठा समाज आणि मराठा समाजाची लोकसंख्या ही महाराष्ट्रातील सोळा टक्के आहे. लोकसंख्या या दृष्टीने मराठा समाज हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा समाज आहे. मराठा जात समूह हा गावखेड्यातला सर्वात प्रबळ, संपन्न आणि शक्तिशाली जात समूह राहिलेला आहे. मराठा हा समाज महाराष्ट्रातील सत्ताधारी समुदाय आहे. विविध अहवालानुसार मराठा समाजाच्या लोकसंख्या वेगवेगळी सांगण्यात आली आहे. राणे समितीच्या अहवालात महाराष्ट्रात मराठा समाजाची लोकसंख्या ही बत्तीस टक्के सांगितली आहे. दुसऱ्या एका अहवालानुसार महाराष्ट्रात कुणबी व मराठा यांची एकत्रितपणे एकतीस टक्के लोकसंख्या सांगितली आहे, ज्यात कुणबी सोळा टक्के आणि मराठा समाज पंधरा टक्के होते. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचा मराठा आरक्षणाबद्दल अहवाल जाहीर करण्यात आला होता. या अहवालानुसार राज्यात मराठा समाजाची लोकसंख्या ही अठ्ठावीस टक्के आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच इन्फॉर्मेटिव्ह माहिती आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. धन्यवाद.